नमस्कार मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांना अत्यंत तातडीचा मेसेज आहे. आज रात्री दहा नंतर मध्यरात्री व सतरा जुलै दोन हजार चोवीस रोजी राज्यामध्ये मित्रांनो वीस जिल्ह्यामध्ये या ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. तुमच्या भागामध्ये पाऊस झाला असेल तर आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या ठिकाणावरून पाहताय ते देखील आपल्याला नक्की कळवा. व तुम्हाला एक विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तर मित्रांनो, आज रात्री दहा नंतर मध्यरात्री व सतरा जुलैला कोणकोणत्या भागात पाऊस होणार आहे ते आपण विदर्भापासून सुरुवात करू. आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकताय, नागपूर, भंडारा, गोंदिया या भागामध्ये आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळतोय. या ठिकाणी येलो अलर्ट दिलेला आहे, तर काही ठिकाणी रेड अलर्ट सुद्धा पाहायला मिळतोय. मित्रांनो, या ठिकाणी अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस या तीन जिल्ह्यामध्ये पाहायला मिळणार आहे. तसेच वर्धा, अमरावती, अकोला, यवतमाळ, वाशिम, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. या ठिकाणी सुद्धा मित्रांनो आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. एकंदरीत संपूर्ण विदर्भाचा जर विचार केला तर विदर्भातील सर्वच जिल्ह्यामध्ये भाग बदलत या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तसेच मराठवाड्यामध्ये देखील पाहिलं तर या ठिकाणी नांदेड, परभणी, हिंगोली, जालना तसेच छत्रपती संभाजीनगर या चार ते पाच जिल्ह्यामध्ये रेड अलर्ट पाहायला मिळतो. या ठिकाणी अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर बीड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. अहमदपूर, उदगीर, लातूर, परळी, केज या ठिकाणी तुळजापूर, धाराशिव, बीड, गेवराई या भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. परांडा, भूम, वाशी, कळंब या भागामध्ये देखील मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. एकंदरीत संपूर्ण मराठवाड्याचा विचार केला तर मराठवाड्यामधील आठही जिल्ह्यामध्ये भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, नगर, सोलापूर या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. पुणे जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर सांगली, सातारा, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये देखील जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. कोकणपट्टीमध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, मुंबई, कल्याण डोंबिवली, ठाणे, पालघर या संपूर्ण कोकणपट्टीतील जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर इगतपुरी, नाशिक, त्र्यंबक या भागामध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, मालेगाव, धुळे, साक्री या ठिकाणी नंदुरबार व जळगाव या जिल्ह्यामध्ये रेड अलर्ट दिलेला आहे. आपण बघू शकता स्क्रीनवरती जळगाव व धुळे जिल्ह्यामध्ये अक्षरशः अतिवृष्टी सदृश पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर नंदुरबार जिल्ह्यामध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पावसाची शक्यता पाहायला मिळते. एकंदरीत संपूर्ण राज्याचा जर विचार केला मित्रांनो तर विदर्भामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. मराठवाड्यामध्ये देखील पावसाचा जोर आणखीन वाढणार आहे. तर पश्चिम महाराष्ट्र, कोकणपट्टीमध्ये देखील पावसाची संततधार पाहायला मिळते. मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, खानदेश या ठिकाणी सुद्धा आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. हवामानामध्ये मित्रांनो अचानक बदल होत असतात. आपण लगेचच या चॅनलवरती पावसाचे नवनवीन अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.